पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील वीर प्रकल्पांतर्गत पुनर्वसित गावठाणातील नागरी सुविधा कामांची मान्यता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आठ कोटी सहासष्ट लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याण्णव रुपये एवढी कामाची मंजुरी माजी पुणे जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित शिवतरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे यांनी पाठपुरावा करून घेतली असल्याचं रणजित शिवतरे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडे पुनर्वसन विभाग असल्यामुळं हा निधी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मंजूर केला असून स्थानिक आमदार यांनी निवडणुका तोंडावर आल्यामुळे भोर तालुक्यातील जनतेची उघड्या डोळ्यांनी फसवणूक करू नये आणि श्रेय घेऊ नये असा चिमटाही रणजित शिवतरे यांनी स्थानिक आमदार यांना काढलाय. Jyoti Jadhav, Pune Vaibhav news, Bhor.